मनमाड शहर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने अट्टल मोटारसायकल चोरांकडून तेवीस मोटरसायकल असे एकूण दहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केल्याबाबत मनमाड शहरात तसेच चांदवड, लासलगाव, येवला, नांदगावमध्ये मागील काही महिन्यांपासून मोटरसायकल चोरी जाण्याच्या घटनेमध्ये वाढ झाली होती. त्याबाबत विक्रम देशमाने पोलीस अधीक्षक, अनिकेत भारती अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव, बाजीराव महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग मनमाड यांनी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार मोटरसायकल चोरी घटनेच्या संदर्भात शहरात C C T V footage रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करून या माध्यमातून चोरी गेलेल्या मोटरसायकलचा व आरोपींचा शोध सुरू होता. मनमाड शहर पोलीस ठाणेकडील तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दहा सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल आहे. नमूद गुन्ह्यात हिरो स्प्लेंडर कंपनीची काळ्या रंगाची एम एच एक्केचाळीस बी जे शून्य पाच शून्य नऊ या मोटरसायकलचे हँडल लॉक तोडून चोरून नेली होती. सदर गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी नामे आकाश सुभाष राऊत, राहणार विवेकानंद नगर मनमाड, हा भाबड वस्ती डोणगाव रोड मनमाड येथे चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येत आहे अशी माहिती गुप्त माहितीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळताच डी बी पथक प्रमुख वाघ व त्यांचे पथक असे बातमीच्या ठिकाणी सापळा रचून थांबले असता नमूद आरोपित याने त्याच्या ताब्यात असलेली हिरो स्प्लेंडर कंपनीची काळ्या रंगाची असलेली मोटरसायकल घेऊन आला असता त्यास डी बी पथकाने शिताफीने ताब्यात घेतले व त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याच्यासोबत दुसऱ्या मोटरसायकलवर असलेले त्याचे साथीदार आकाश सुभाष राऊत, विवेकानंद नगर मनमाड, सद्गुरू शांतिगिरी गोसावी मनमाड, समाधान काळे बेसगाव मनमाड, आकाश निकम नांदगाव असे याचे नावे असून नाशिक जिल्ह्यामधून विविध ठिकाणी तेवीस मोटरसायकली चोरी केली असल्याची कबुली दिल्याने त्याच्या ताब्यातून विविध ठिकाणाहून तेवीस मोटरसायकली जप्त करण्यात आले. अशोक नाना घुगे पोलीस निरीक्षक यांच्यासह मनमाड शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकातील वाघ सरोवर, गणेश नरोटे, पंकज देवकाते, संदीप झालटे, रणजित चव्हाण, गौरव गांगुर्डे, राजेंद्र खैरनार, भूषण झालटे, समाधान देशमुख अशांनी मोटरसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. नमूद गुन्ह्याचा पुढील तपास बी पी कोते करत आहे.
नका.
यामध्ये असं आहे की मनमाड आणि नांदगाव तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये म्हणजे पर्टिक्युलरली नाशिक ग्रामीण भागामध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण बऱ्यापैकी म्हणजे खूप वाढलं होतं. आणि त्या अनुषंगाने आमचे एस पी सर माननीय विक्रम देशमाने साहेब, आमचे additional S P sir Aniket Bharti साहेब आणि आमचे D Y S P sir Bajirao Mahajan sir आम्हा यांनी आम्हाला विशेष कारवाई करून ज्या मोटरसायकल चोरी होत आहेत याबाबत कारवाई करण्यासाठी आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने आमची जी मनमाड पोलीस स्टेशनची टीम आहे त्या टीममध्ये A P I Wagh, P S I Sarwar आणि आमचे डी बी पथकातील जे अंमलदार आहेत संदीप झालटे, गणेश नरोटे, रणजित चव्हाण, गौरव गांगुर्डे, भूषण झालटे, समाधान देशमुख आणि आमचा इतरही स्टाफ, आम्ही सगळे म्हणजे याबाबत फार काळजीपूर्वक काम करत होतो. यामध्ये एक आरोपी आम्हाला सापडला आणि त्यानंतर त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याचे अजून तीन साथीदार सापडले आणि यांच्याकडे व्यवस्थित तपास केल्यानंतर यांनी मनमाड, निफाड, नांदगाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळजवळ म्हणजे आम्ही आतापर्यंत चोवीस गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गाड्यांची त्यांच्याकडे एकच मास्टर की होती. ह्यामध्ये ज्या गाड्या चोरी झालेल्या आहेत ह्यामध्ये स्प्लेंडर ह्या गाड्यांचं प्रमाण जास्त आहे आणि एच एफ जी याची होंडाच्या गाड्या आहेत ह्या गाड्या ते सराईतपणे चोरत होते आणि ह्या गाड्या चोरून ते विक्री करण्याच्या याच्यात होते, म्हणजे विक्री करत होते ते. ह्या सर्व गाड्या आपण चोवीस गाड्या सध्याच्या स्टेजला आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. याबाबत मनमाड पोलीस स्टेशनलाही काही गुन्हे दाखल आहेत, चांदवड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, नांदगाव पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत आणि निफाड पोलीस स्टेशनला देखील गुन्हे दाखल आहेत. आणि
सर, यामध्ये किती आरोपींना अटक करण्यात आली आहे?
गाड्यांसाठी गिऱ्हाईक वगैरे शोधत होता आणि गाडी चोरण्यासाठी बाकीमध्ये जाणारा मुलगा आहे आणि बाकीचे त्याचे साथीदार आहेत. हे सगळे चार चौघे एकमेकांचे मित्र आहेत.
सर, साधारण त्याचं वयोगट काय आणि काय कारणासाठी चोरी करत होते असं काही?
सर, याच्यात याचा वयोगट जो आहे हा एकवीस ते पंचवीसच्या आसपास आहे, चारही आरोपींचा वयोगट जो आहे.
काय कारणासाठी चोरी करत होते असं काही समोर आलंय?
यातले काही आरोपी जे आहेत म्हणजे जो कॉलेज बॉय आहे तो मित्रांना मदत करायचा आणि स्वतःही काय म्हणू आपण त्याला पॉकेट मनी वापरण्यासाठी किंवा छान शौकीचं आयुष्य जगण्यासाठी आणि मौज मजा करण्यासाठीच हे गाड्यांच्या चोऱ्या करत होते.
मौज मजा करण्यासाठी. सर, यामध्ये कोणी?
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.